पासनं गद्रेंच्या प्रत्येक डेव्हलपमेंटमध्ये गेलेलो आहे, जागा जवळून पाहिलेल्या आहेत, त्यांची झालेली ग्रोथ आणि अप्रतिम असं कन्स्ट्रक्शन आहे. त्यामुळे कोकणामध्ये व्यवसाय वाढलाही पाहिजे. कोकणामध्ये सगळ्या ओरिजिनल प्रोफेशनल्सनी आपापल्या घरी परत यायला पाहिजे. सारखे प्रोफेशनल्स असतील, त्याने घरामधनं जर का नेटवर्किंग उभं केलं तर ते प्रोजेक्ट नक्कीच उपयुक्त आहे. नमस्कार, मी संतोष केळकर. तसं पाहायला गेलं तर मालगुंड हे माझं गाव, आता माझं त्याच्यात काही राहिलेलं नाही. त्यामुळे हा प्रत्येक वेळेला मी जेव्हा गद्रेंच्या या कोकण प्रॉपर्टी संदर्भात काही बघायला येतो तेव्हा मनात भाव येतो की आपण इथे जागा घेतली पाहिजे. कोकणात आता मी फक्त देवदर्शनासाठी जातो, त्यामुळे हे पुन्हा एकदा बघितल्यावर मनात मी पहिल्या प्रॉपर्टीपासून गद्रेंच्या प्रत्येक डेव्हलपमेंटमध्ये गेलेलो आहे, जागा जवळून पाहिलेल्या आहेत, त्यांची झालेली ग्रोथ आणि अप्रतिम असं कन्स्ट्रक्शन आणि अप्रतिम लेआउट पूर्ण करून वेळेत पूर्ण देणं हे जे त्यांनी साध्य केलेलं आहे ते खरोखरी अप्रतिम आहे. त्यामुळे प्रत्येक साईड इतकी सुंदर आहे. पहिला प्रोजेक्ट, समोरून जाणारी रेल्वे, चारी बाजूला असलेली हिरवळ आणि तो इतका आत असलेलं मंदिर, प्रत्येकात इतके मोठमोठाले रस्ते, पार्किंगची सोय, अशी सुंदर असं त्यांची लेआउट आणि डेव्हलपमेंट आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेला असं वाटतंच की आपण इथे तरी जागा घ्यावी. आत्तापर्यंत जमलं नाही, बघूया या प्रोजेक्टमध्ये जमतंय का. तर असं आहे की सगळ्यात पहिले कोकण हे मराठी माणसांचं आहे आणि आता तिथे बरेच उत्तर भारतीय आणि इतर भारतात कोणालाही कुठेही जायची परवानगी आहे, त्याच्या बाबतीत मला काही म्हणायचं नाही, पण जे मूळ तिथली लोक होती तीच बाहेर जातात आणि त्यांच्यासाठी कोकण आता एक पर्यटनाचंच ठिकाण फक्त राहिलंय. त्याच्याऐवजी तिथे आपलं घर असावं. जसं मी आहे, आमच्या दोन पिढ्या गणपतीपुळ्यावरून निघून, मालवण गणपतीपुळ्यावरून निघून इतका सुंदर परिसर आर्थिक अडचणींमुळे निघून मुंबईला आला आणि आता आमचं काहीच इथे राहिलं नाही. तर अशा वेळेला इतक्या सुंदर अशा निसर्गसंपन्न ठिकाणी, पण आता बुद्धी आहे, बुद्धिमत्ता आहे, अंगात ताकद आहे, पुढची पिढी पण अतिशय हुशार आहे, तर त्यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने पुन्हा आपलं रूट जिथे होतं, आपलं मूळ स्थान जिथे होतं तिथे जाण्याचा प्रयत्न, त्या परिसरात जाण्याचा प्रयत्न हे कधीही केला पाहिजे असं माझं प्रामाणिक मत आहे. त्यासाठी खरोखर नितीनजींनी सांगितल्यानंतर आम्ही हा प्रोजेक्ट बघायला यायचंच असं ठरवलं आणि इथेच नुसतं नाही तर आम्हाला स्पॉटवर जाऊनही बघायची इच्छा आहे, जेणेकरून त्याचं जे महत्व आहे आणि तिथे जाण्याचा जे आनंद आहे तो नक्की राहील. पण आम्ही जनकल्याण सहकारी बँक आम्ही वाढवतोय, मोठी करतोय. आतापर्यंत आम्ही पनवेल इथपर्यंत जाऊन थांबलोय. पनवेलला आम्ही खूप मोठी जागा घेतली होती, त्याचं कारणच हे होतं की पुढे मागे कोकणाचा जर का विकास झाला तर कोकणात आपल्याला आपल्या बँकेचा विस्तार करता येईल.
मला असं वाटतं की आता ज्या पद्धतीने इंडस्ट्री रत्नागिरी परिसरात वाढतीये, महाड, खेड, रत्नागिरी, पुढेही त्याच्या तळकोकणामध्ये, मालवण पट्ट्यामध्ये इंडस्ट्री वाढलेली आहे. त्यामुळे बँकांची गरज ही सगळीकडे आहे आणि त्यामुळे ग्रोथला नक्कीच, वाढीला नक्कीच वाव आहे. आणि आपल्या लोकांच्यामध्ये आपली बँक घेऊन जाणं ह्याच्यासारखा आनंद काही नाही. आणि लोक प्रिफर करून थोडंसं लांब असलं तरी सुद्धा येतील अशी मला आशा आहे. आम्ही दोघंही व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट आहोत आणि जिथे व्यवसाय वाढतोय तिथे आमच्या सारख्यांची गरज नक्कीच आहे. त्यामुळे कोकणामध्ये व्यवसाय वाढलाही पाहिजे. कोकणामध्ये सगळ्या ओरिजिनल प्रोफेशनल्सनी आपापल्या घरी परत यायला पाहिजे की कमीत कमी आपलं एक घर तिथे ठेवलं पाहिजे, अशा मताचं मी आहे. कसं आहे की इंडस्ट्री जशी वाढते आहे तसं हे सगळे जे प्रीमियम टाईपचे जे प्रोजेक्ट्स आहेत, इथे इंडस्ट्रियलिस्टला काय पाहिजे तर मुंबईसारखं राहणीमान पाहिजे, पण घराच्या जवळ व्यवसाय पाहिजे. तर हे खरोखरी आसपास जर का इंडस्ट्री उभी केली किंवा आमच्यासारखे प्रोफेशनल्स असतील, त्याने घरामधनं जर का नेटवर्किंग उभं केलं तर हे प्रोजेक्ट नक्कीच उपयुक्त आहेत. आणि मुंबईपेक्षा चांगलं शांत असं राहणीमान, चांगली शांत अशी नीटनेटकी व्यवस्था, हे जसं नितीनजींनी सांगितलं तसं तुमचं वयोमान म्हणजे हेल्थही चांगली ठेवायला उपयोगी पडेल आणि कामही. हाच पैसा तिकडे बसून मिळत असेल ना आणि त्याच्यासारखा मोठा आनंद काय. आणि आता हळूहळू तिकडची परिस्थिती बदलते, शिक्षणाची व्यवस्था आहे. आम्ही तिकडे शिकलो तर आमचं काही वाईट झालं नाही तर मुलांचं काय वाईट होणार. त्यामुळे शिक्षणाची चांगली व्यवस्था आहे. त्यामुळे हा रिव्हर्स इंटिग्रेशन असा जो विचार करायला काहीच हरकत नाही. अप्रतिम ठिकाणी जाऊन राहणं कुणालाही आवडेल. तुमच्याबरोबर असोसिएट असताना अप्रोचमध्ये जो फरक जाणवतो तो महत्त्वाचा आहे, कारण कुठचंही काम शॉर्टकटने करता येतं आणि संपूर्ण प्रोसिजर पूर्ण करून कुठचाही नियम न तोडता नियम पाळूनही पूर्ण करता येतं. नियम पाळून पूर्ण करायचं असेल तर त्याला थोडा वेळ लागतो, पण प्रयत्नपूर्वक सगळे नियम पाळून केलेला प्रोजेक्ट जेव्हा लोकांच्या आपण हातात देतो तेव्हा त्याच्या टायटल संदर्भात किंवा त्याच्या रिसेल संदर्भात कुठचीही मनात शंका कुशंका राहत नाही. असा अप्रतिम असा म्हणजे संपूर्णपणे कायदेशीररित्या पूर्ण केलेला प्रोजेक्ट लोकांना देत असल्यामुळे त्याच्यातनं वृत्तीतला फरक, शॉर्टकट न मारता पूर्ण सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून केलेला प्रोजेक्ट, त्याच्यात थोडंसं मार्जिन कमी मिळालं तरी चालेल, पण घेणाऱ्याला त्याच्यात आनंद मिळाला पाहिजे आणि नंतर अरे कुठे आपण आलो असं कधीही वाटता कामा नये. हा जो अप्रोच आहे ना, हा वृत्तीतला अप्रोच फरक आहे आणि तो मनाला भावतो.